जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
कल्लापन्ना आवाडे जवाहर साखर कारखाना ऊस पुरवठा करणाऱ्यांना शास्त्रोक्त शेतीचं ज्ञान देणार असून यातून एकरी 10 टन उत्पन्न वाढेल असा विश्वास व्यक्त करत कामगारांना 10% पगार वाढ आणि शेतकऱ्यांची ऊस बिलं एक रकमी देण्याची घोषणा कारखान्याचे ज्येष्ठ संचालक प्रकाश आवाडे यांनी केली. कारखान्याची 36वी वार्षिक सभा खेळीमेळीत झाली. प्रारंभी स्वागत प्रास्ताविक संस्थापक चेअरमन कल्लापन्ना आवाडे यांनी केलं. 94 वर्षीय आवाडे यांच्या भाषणाचे सभासदांनी जोरदार स्वागत केलं. तर मार्गदर्शन करताना प्रकाश आवाडे म्हणाले, शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळवून देण्यास VSI Pune व बारामतीच्या KEKची मदत होणार आहे. तर मार्गदर्शन करताना प्रकाश आवाडे म्हणाले, शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान मिळवून देण्यास VSI Pune व बारामतीच्या KVKची मदत घेणार आहे. त्याचा शेतकऱ्यांना लाभ मिळवून देणार आहे. नव्या तंत्रज्ञानामुळे 2.5 पट पाणी कमी लागेल. तसेच उसावरील रोगावर ड्रोनच्या सहाय्याने औषध फवारणी करणार आहोत आणि ऊस दर नंतर जाहीर करू असं सांगत जवाहरने 14,55,000 टन ऊस गाळप करून 16 लाख पोती साखर उत्पादन केलं आहे असे ते म्हणाले. शिरगाव शिरोळमधील सर्वात मोठी व जुनी कैलासवासी रत्नापन्ना कुंभार यांची पाणी पुरवठा योजना अडचणीत आहे. सुमारे 8 कोटी तोटा आहे, ती चालविण्याचा प्रस्ताव आहे. आम्ही नफा तोटा याचा विचार न करता ताकदीने चालविण्याचा निर्णय केला. यामुळे जवाहर कारखान्यास 2000 टन ऊस गाळपासाठी मिळणार आहे. कार्यक्रमात वार्षिक सभेची नोटीस व विषयपत्रिका वाचन कार्यकारी संचालक मनोहर जोशी यांनी केला. सर्व विषय एकमताने मंजूर झाले. शेवटी आभार व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले यांनी मानले. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.